नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रातील दुर्गादेवीचं पाचवं स्वरूप म्हणजे देवी स्कंदमाता. भगवान शंकर आणि पार्वती यांचा ज्येष्ठ पुत्र म्हणजे कार्तिकेय. त्याला स्कंद या नावानं सुद्धा संबोधलं जातं. पार्वतीनं हे स्वरूप धारण केलं म्हणून तिला स्कंदाची माता म्हणजेच स्कंदमाता हे नाव मिळालं. देवीने हे स्वरूप का धारण केलं यामागे एक गोष्ट आहे. तारकासूर नावाच्या एका असुराने घोर तपश्चर्या करून ब्रह्मदेवाला प्रसन्न करून घेतलं. ब्रह्मदेवानं त्याला वर मागण्यास सांगितलं तेव्हा तारकासूर म्हणाला की मला कोणीही मारू शकणार नाही असा वर द्या. यावर ब्रह्मदेव त्याला समजावत म्हणाले की ज्याचा जन्म झालाय त्याला मृत्यू तर अटळ आहे, त्यामुळे तू दुसरा एखादा वर माग. यावर तारकासूर विचारात पडला, पण त्याला लगेच आठवलं की सतीच्या आत्मदहनामुळे भगवान शंकर जगापासून विभक्त झालेले आहेत आणि ते सगळ्यांपासून दूर राहून एक तपस्वी म्हणून आपलं जीवन जगतायत. तारकासूर ब्रह्मदेवाला म्हणाला की मग मला असं वरदान द्या की माझा मृत्यू फक्त भगवान शंकर आणि देवी पार्वती यांच्या मुलाच्या हातूनच होईल. नाईलाजाने ब्रह्मदेवाने तथास्तु म्हटलं. आता तारकासुराला वाटलं की आपल्याला कोणीही काही करू शकणार नाही, म्हणून त्याने तिन्ही लोकांमध्ये त्रास द्यायला सुरुवात केली. सगळे देवी देवता चिंताग्रस्त झाले की आता काय होईल. तेव्हा नारद मुनी शैलपुत्री म्हणून पुनर्जन्म मिळालेल्या पार्वतीकडे गेले आणि त्यांनी पार्वतीला या जन्मात सुद्धा भगवान शंकर पती म्हणून हवे असल्यास खडतर तपश्चर्या करायला सांगितली. त्याप्रमाणे देवी ब्रह्मचारिणीचे स्वरूप घेऊन देवीने हजारो वर्ष तपश्चर्या केली आणि मग ब्रह्मदेवांच्या आशीर्वादाने भगवान शंकरांशी लग्नसुद्धा केलं. त्यांच्या मुलाला कार्तिकेय असं नाव देण्यात आलं. तो मोठा झाल्यावर दिसायला सुंदर आणि अतिशय बलवान होता. त्याचं सामर्थ्य पाहून ब्रह्मदेवांनी त्याला देवांचा सेनापती म्हणून नेमलं आणि त्याला स्कंद हे नाव दिलं. स्कंद या शब्दाचा अर्थ आहे जो हल्ला करतो तो. सेनापती म्हणून नियुक्त झाल्यावर कार्तिकेयाने तारकासुराशी युद्ध सुरू केलं आणि शेवटी त्याचा वध केला. सगळ्या देवतांनी इतक्या वीरपुत्राला जन्म देणाऱ्या पार्वतीचा गौरव म्हणून तिचं नाव स्कंदमाता असं ठेवलं. स्कंदमाता सिंहावर आरूढ झालेली आहे आणि तिला चार हात आहेत. यातील एका हातात तिनं कार्तिकेयाला धरलेलं आहे, तर दोन हातांमध्ये कमळं आहेत आणि चौथ्या हाताने ती तिच्या भक्तांना आशीर्वाद देते आहे. देवी स्कंदमातेचं हे स्वरूप अतिशय शक्तिशाली मानलं जातं.
देवी स्कंदमातेची साधना करताना साधकाचं मन विशुद्ध चक्रात स्थिर झालेलं असतं. त्यामुळे साधकांची चित्तवृत्ती लोप पावते आणि सर्व बंधनातून मुक्त होऊन ते स्कंदमातेच्या रूपात तल्लीन होऊन जातात. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमधील आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूयात उद्याच्या भागात. धन्यवाद.